नमस्कार. नवीन वर्ष म्हटलं की सगळ्यांना काही ना काही नवीन करण्याची इच्छा असते आणि आपण आपल्या मुलांना नवीन वर्षी काही ना काही नवीन उपक्रम म्हणा किंवा नवीन काही ना काही गोष्टी शिकवण्याचा नेहमी विचार करत असतो. म्हणून Idealistic Academy आम्ही तुमच्यासाठी नवीन वर्षाला घेऊन आलेलो आहोत Fancy Dress Competition. हो, ह्या कॉम्पिटिशनमध्ये 3 ते 10 वर्षातील मुले सहभाग घेऊ शकतात आणि त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या स्वतःचा एक व्हिडिओ बनवून पाठवायचा आहे. तो व्हिडिओ 20 ते 60 सेकंदाचा असणं गरजेचं आहे. हे व्हिडिओ Fancy Dress Competition म्हणजे यामध्ये आम्ही कुठले व्हिडिओ मुलांकडनं घेणार आहोत किंवा तुम्ही कुठले व्हिडिओ Fancy Dress Competition आपल्या मुलांना कुठल्या ना कुठल्या व्यक्तिमत्व म्हणा किंवा कुठल्या ना कुठली वेशभूषा जी आहे ती करून तुम्ही त्यांचा 20 ते 60 सेकंदाचा व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओ बनवतानाची अट फक्त आणि फक्त इतकी आहे की तुमच्या वेशभूषेला साजेसे मागचे बॅकग्राऊंड तुमचे असायला हवेत. आणि जे पण स्पर्धकांचे व्हिडिओ तुम्हाला पाठवायचे आहेत ते तुम्हाला 9309829562 ह्या नंबरवर पाठवायचे आहेत. या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची फी पे करायची नाही आहे. तुमच्यासाठी फ्री प्रवेश आहे. म्हणून तुमच्या मुलांना नक्की यामध्ये सहभागी करा. यामधनं विजेत्याला सर्टिफिकेट आणि ट्रॉफी दिली जाणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक म्हणजे सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सुद्धा आम्ही सर्टिफिकेट देणार आहोत. व्हिडिओ पाठवण्याची शेवटची तारीख आहे 2 जानेवारी. तुम्हाला 2 जानेवारीपर्यंत तुमचे व्हिडिओ 9309829562 ह्या नंबरला व्हॉट्सॲपला मेसेज करूनच पाठवायचे आहेत. पुन्हा मी तुम्हाला सर्वांना सांगत आहे की तुम्हाला व्हॉट्सॲप मेसेज करूनच 9309829562 ह्या नंबरवर पाठवायचे आहेत. ह्या स्पर्धेचा निकाल कसा जाहीर केला जाणार आहे, तर ज्यांच्या व्हिडिओला जनतेने सर्वात जास्त लाईक आणि कमेंट दिलेले असणार त्यांना ह्यामध्ये आम्ही विजेता म्हणून घोषित करणार आहोत. म्हणून तुमच्याही मुलं जर का 3 ते 10 वर्षातले असतील तर आम्हाला लवकरात लवकर मेसेज करा आणि तुमच्या मुलांचे छान छान वेशभूषेमधले व्हिडिओ बनवून आम्हाला नक्की पाठवा. फक्त फोटो पाठवून चालणार नाही आहे, तर तुम्हाला तुमच्या मुलांचा 20 ते 60 सेकंदाचा व्हिडिओ बनवून आम्हाला पाठवायचा आहे. तर तुम्हालाही सहभाग घ्यायचा असेल तर आम्हाला लवकरात लवकर मेसेज करा. बाकी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारच आहे. Thank you.